आज मी आलो आहे वंदनाताईंच्या स्टॉलवरती. अ, त्यांच्याकडे विविध प्रकारचे उदबत्त्या वगैरे आहेत. आता गणपतीचा सण येतोय तर आपल्या पूजेला लागणाऱ्या उदबत्त्यांचं वगैरे खूप डिमांड असते. तर आपल्या मार्केटमध्ये तर रेग्युलर उदबत्त्या भेटत, जसं लोबान, गुलाब वगैरे, पण यांच्याकडे आहे ते वेगळे आहेत. तर यांचा जो ब्रँड आहे त्याचं नाव आहे अ, माऊली हे माऊली अगरबत्तीज म्हणून. तर यांच्याकडे आपण बघू शकता विविध प्रकारचे धूप आणि अगरबत्ते आहेत. मार्केटमध्ये जे फ्रेग्रन्स मिळते त्यांच्यापेक्षा वेगळे आहेत. तर आता आपण वंदनाताईंशी बोलू आणि त्यांच्याकडे कोणते फ्रेग्रन्स आहेत ते अवेलेबल आहेत ते बघूया.
हा आहे भारतवासी, कस्तुरी, डिवाईन, शिव बेलपत्र, नाईट पोलो, मॅजिक फुल,
या उदबत्त्यानंतर ताईंकडे एक अ, धूप पण अवेलेबल आहे जे मार्केटमध्ये असतात. त्याच्यानंतर हा एक वेगळा धूप आहे यांच्याकडे. ताई, यांचं नाव साई दर्शन म्हणून एक वेगळं फ्रेग्रन्स आहे.
साई दर्शन.
खूप छान फ्रेग्रन्स आहे, मी ट्राय करून बघितलेलं आहे, खूप छान. आणि सोबत जे ताईंनी आपल्याला दाखवले आहेत उदबत्त्या, हे फ्रेग्रन्स नॉर्मली मार्केटमध्ये अवेलेबल नसतात. तर हे यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे अ, विक्रमगडला. तर हे होलसेल आणि रिटेलिंगमध्ये पण ऑप्शन्स आपल्याला देत आहेत. जर आपल्याला यांच्याकडे काय ऑर्डर वगैरे करायची असेल तर यांचा स्क्रीन नंबर जो आहे मी स्क्रीनवर डिस्प्ले करतो, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. होलसेलमध्ये पण आपण घेऊ शकतात आणि रिटेलिंगमध्ये पण घेऊ शकतात. खूप छान आहे. सोबत यांच्याकडे बाकीचे उदबत्त्यांचे पण पॅकेट्स आहेत, वेगवेगळ्या फ्लेवर्सचे आहेत. त्यांची कॉस्टिंग साधारण शंभर, दीडशे, दोनशेपासून सुरुवात होते. तर आपण आपल्या डिमांडच्या हिशोबाने मागवू शकतात. तर ताईंना जर आपण कॉन्टॅक्ट करा, मी त्यांचा स्क्रीनवर नंबर देतो, तुम्ही ऑर्डर द्या त्यांना. त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग विक्रमगडलाच आहे. आपले मराठीच माणसं आहेत, तर सपोर्ट मराठी माणूस म्हणून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून आपलं अ, जे काही ऑर्डर असेल ते त्यांना द्या. हो, ऑनलाईन ऑर्डर्स ते घेत आहेत, पण कुरिअरचे चार्जेस असतील ते एक्स्ट्रा असतील. तुम्ही एक सिंगल प्रोडक्ट पण मागवू शकतात किंवा बल्कमध्ये पण मागवू शकतात. तर लवकरात लवकर माऊली अगरबत्तींना कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या पूजेला लागणारी उदबत्त्या वगैरे त्यांच्याकडनं ऑर्डर करून घ्या.
मी तुमचा तो सत्याहत्तर सत्याहत्तरवाला नंबर टाकला, मी स्क्रीनवर टाकला, मी बोलेल स्क्रीनवर टाकला.